मी उद्धव फंगाळ विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह आलो आहे. मी आहे सध्या माळीपेठमध्ये. रस्ता दाखवायचा होता आपल्याला माळीपेठचा एक, पण हे साफसफाईची कामं दिसली आपल्या समोर. ती कामं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण माळीपेठ भागामध्ये घाणीचे साम्राज्य भरपूर आहे. नाल्या भरलेल्या आहेत, घाण भरपूर आहे. अख्तरभाई कुरेशी हे समोर दिसतात तुम्हाला, त्यांना नगरपालिकेकडे रीतसर मागणी आणि काल निवेदन दिलं होतं, तक्रार केली होती की नाल्याची साफसफाई करण्यात यावी. त्याचबरोबर एक आठ दिवस आठ दिवसापूर्वी काँग्रेस पक्षाचे छोटूभाई गवळी यांनी सुद्धा निवेदन दिले होते, जे सर्वसामान्य गोरगरीब वस्तीमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे ते सुद्धा साफ करावे. अख्तरभाई कुरेशी यांनी सुद्धा काल निवेदन दिले. आणि तक्रार निवेदन कोणीही देव, पण लोकांना सुविधा मिळत आहे हे महत्त्वाचं आहे. नगरपालिकेच्या वतीने आरोग्य विभाग जो आहे त्यांच्या वतीने गिरीमामा आणि बुद्धूभाई गवळी यांच्या वतीने जिथं जिथं मागणी किंवा तक्रार निवेदन येत असेल त्या ठिकाणची घाण साफ करणे ताबडतोब सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून आरोग्याच्या दृष्टीने शहरामध्ये साफसफाईचे कामं सुरू आहेत, हे तुम्हाला आपण दाखवतच आहोत. हा रस्ता दाखवायचा आपल्याला, हा मुख्य रस्ता जो आहे तो रस्ता दाखवायचा होता, पण एक आरोग्याची जे सी बी आणि कर्मचारी दिसले आपल्याला या ठिकाणी, त्यामुळे आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. दुपारून सुद्धा एक दोन बातम्या आहेत आपल्याजवळ. आणि भाजपाचे नवनियुक्त जे जिल्हाध्यक्ष आहेत विजयराज शिंदे साहेब, त्यांचा सुद्धा बारा वाजता कार्यक्रम आहे. त्यानंतर आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचा सुद्धा एक अकरा वाजताच कार्यक्रम आहे, त्यांचा जनतेशी संवाद. आता दोन कार्यक्रम एकाच वेळी आपल्याला घेता येणार नाही, तरीसुद्धा जे शक्य होईल ते घेण्याचा प्रयत्न करू आपण. विजयराज शिंदे साहेब हे भाजप जिल्हाध्यक्ष झाल्यापासून मला वाटते पहिल्यांदाच मेहकरला येत आहेत आणि त्यामुळे त्यांची बातमी घेण्याचा प्रयत्न करू. खासदार साहेबांची सुद्धा बातमी घेण्याचा वेळात वेळ काढून प्रयत्न करू आपण. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा विषय म्हणजे आपण उकळे सुकळे सोनाटी रोडची जी बातमी दाखवली होती रस्त्याची, त्या बातमीची दखल झाली आहे. खड्डे भरण्याचे म्हणजे बाजूच्या साईड भरण्याचे काम युद्ध पातळीवर या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. आपल्याला फोन आला होता काल, आपण त्या ठिकाणी सुद्धा दुपारून जाणार आहोत. सध्या आपण माळेपेठमध्ये आहोत. घाण साफसफाईचे कामं या ठिकाणी सुरू आहे.
अरे उसका फोन आ रहा ना बे.
निकल जाते निकल जाते. ट्रॅफिक जाम होत आहे तिथं थोडेफार. अलीकडे घ्या, नाही मागं घ्या. सांगतो तुम्हाला, गर्दी जाऊ द्या थोडीफार. नगरपालिकेच्या वतीने घाण साफ करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. आरोग्याच्या दृष्टीने नगरपालिका गेल्या काही दिवसापासून युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहेत. आरोग्य विभागाचे गिरीमामा आणि बुद्धूभाई गवळी यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. अख्तरभाई कुरेशी समोर जे दिसत आहे तुम्हाला, अख्तरभाई कुरेशी आणि काँग्रेसचे छोटूभाई गवळी यांनी नगरपालिकेकडे रीतसर निवेदन दिले होते, तक्रार केली होती. त्याच पार्श्वभूमीवर शहरामध्ये किंवा मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब यांच्या माध्यमातून स्वच्छतेची मोठी कामे या ठिकाणी सुरू आहेत. बुद्धूभाई गवळी स्वतः या ठिकाणी हजर आहेत. नाल्या वगैरे भरलेल्या असतात, हे दाखवतो तुम्हाला नाल्या मी आता. त्या नाल्या एकाच वेळेस साफ न करता दररोज आठवड्यातून साफ व्हायला पाहिजेत, तर एकदा साफ करून नाल्याचं काम होणार नाही. त्याच्यामुळे दररोज आठवड्यातून एक दोन वेळेस तरी नाल्या साफसफाईचं काम शहरामध्ये झालं पाहिजेत अशी नागरिकांची मागणी आहे. कोण तक्रार करो का न करो, हे नगरपालिकेचं कामच आहे की नाल्या साफसफाई आणि गावामध्ये स्वच्छता ठेवणे. त्यामुळे नगरपालिकेने स्वतःहून काही वेळेस किंवा महिन्यातून, हप्त्यातून, पंधरा दिवसातून असं काही ना काही प्रत्येक वार्डामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यामार्फत साफसफाई करणे गरजेचे आहे. केवळ नागरिक तक्रार करतात म्हणून साफसफाई करायची ह्या गोष्टी साहजिक नाही, कारण नागरिका म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, आरोग्य विभागच, नगरपालिकेचा आरोग्य विभागच हा स्वच्छतेसाठी आहे. आणि कोट्यावधी रुपये वर्षाला या साफसफाईवर खर्च होतात. त्यामुळे आणि वे वेगळं कॉन्ट्रॅक्टर देण्यात येते, त्याचं वेगळा ठेका असतो त्याचा साफसफाईचा. त्यामुळे ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि नागरिकांनी आपापल्या वार्डातील लोकांनी सुद्धा सतर्क राहिलं पाहिजेत. आपल्या वार्डात कुठं घाण असेल, काही असेल तर रीतसर नगरपालिकेकडे फोन करावा किंवा लेखी जर तक्रार केली तर लय चांगलं, लेखी तर तक्रार करावी आणि आपल्या वार्डातील घाण साफसफाई करून घेण्यासाठी प्रयत्न सदैव केले पाहिजेत. आपण माळीपेठमध्ये आहोत आता. हा वार्ड नंबर किती आहे ते काय आपल्याला सांगता येणार नाही, समजा आपल्याला माहीत नाही इकडे जास्त, पण गवळीपुरा भाग दिसतो, हा वार्ड क्रमांक नऊ असेल किंवा बहुतेक काही सांगता येणार नाही आपल्याला. त्याच्यामुळं मेहकर शहरामध्ये सध्या जे जलसंधारण मंत्री आहेत संजय राठोड साहेब हे विश्रामगृह रेस्ट हाऊस या ठिकाणी आलेले आहेत. एक धावती भेट आहे, बाहेरगावी कुठेतरी चालले होते ते, नियोजित काही दौरा बहुतेक नव्हता त्यांचा, कुठं कार्यक्रम बी असे काही आपल्या तालुक्यात वगैरे जिल्ह्यात दिसले नाही त्यांचे, पण ते बाहेरगावी चालले होते. त्यामुळे सध्या कोणाला भेटायचं असेल तर संजय राठोड साहेब मंत्री, जलसंधारण मंत्री आहेत बहुतेक, ते ते आपल्या रेस्ट हाऊसला विश्रामगृहावर थांबलेले आहेत. अजून अर्धा तास तरी थांबतील ते. कोणाला जर भेटायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी संजय राठोड साहेब यांना जाऊन भेटू शकता. आणि त्यानंतर दोन कार्यक्रम येतं, एक भाजपाचे नवनियुक्त आदरणीय जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे साहेब जे माजी आमदार येतं आणि त्यांचासुद्धा एक कार्यक्रम आहे चांगला, जिजाऊ चौकाच्या बाजूला वानखेडे कॉम्प्लेक्समध्ये कार्यक्रम आहे त्याचा. आणि त्यांचा कार्यक्रम झाल्याचा दुसरा एक कार्यक्रम असा आहे की आदरणीय केंद्रीय मंत्री यांचा जनसंवादाचा कार्यक्रमसुद्धा जनसंपर्क कार्यालयामध्ये आहे. दोन्ही कार्यक्रमाची वेळ ही एकाच वेळी असल्याने भरपूर मंडळी या ठिकाणी काय म्हणतो आपण त्याला मॅसेज टाकत आहे चांगले चांगले, त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद, मनापासून आभार मानतो तुमचे. आणि या ठिकाणी आता वाहतूक थोडीफार जाम होत आहे, इकून बी गाड्या आलेल्या आहेत आणि इकून बी गाड्या आहेत, त्याच्यामुळे वाहतूक थोडीफार, रस्ता लहान आहे, वार्डातला रस्ता आहे लहान आहे, त्यामुळे रस्ता जाम होणारच आहे. सर्व नागरिकांनी आपल्या वार्डातील घाण साफसफाई करून घेण्यासाठी स्वतः नगरपालिकेकडे रीतसर आरोग्य विभागाकडे अर्ज द्यावा किंवा बुद्धू गवळी किंवा गिरीमामा यांचे नंबर घ्यावे, त्यांचे नंबर घेऊन त्यांना फोन करावा, ताबडतोब त्या ठिकाणची घाण साफ होईल. त्यामुळे गाव स्वच्छ राहील. आणि नगरपालिकेवर आरोप प्रत्यारोप केल्यापेक्षा लेखी निवेदन द्या, तक्रार करा. मुख्याधिकारी रामराजे कापरे साहेब चांगले माणसं आहेत आणि आरोग्य विभागाचे गिरीमामा असो, बुद्धू गवळी असो, हे सुद्धा ज्यांचा फोन आला किंवा ज्यांची तक्रार आली किंवा निवेदन आलं त्याच्यावर ताबडतोब दखल घेत आहेत. आणि थोडाफार आता मोठा व्याप आहे, मेहकरचा क्षेत्र वाढलेला आहे आणि त्यामुळं काही ठिकाणी घाण असेलच शंभर टक्के, आपण काय म्हणत नाही घाण नसेल म्हणून, शंभर टक्के असेलच, सर्व स्वच्छ करतात असं बी मी म्हणणार नाही. नगरपालिकेचीच बाजू आपण घेतो असे बी म्हणणार म्हणणार नाही आपण, कारण आपण कधी कोणाचीच बाजू घेत नसतो. चांगला असो किंवा वाईट असो किंवा आपल्या समोर जे दिसतंय तुम्हाला तेच दाखवण्याचा आपला शंभर टक्के प्रयत्न असतो. हे तुम्हाला बी समजते आणि मला बी समजते, माझ्यापेक्षा तुम्ही सुद्धा हुशार आहात. मी बोलतो काय, दाखवतो काय, ह्या गोष्टी तुम्हाला बी समजतात. त्यामुळे आपला रोष किंवा राग नगरपालिकेवर नाही, आरोग्य विभागावर नाही किंवा कोणावरच नाही. त्यामुळे सर्वांनी आपलं नगर, आपलं शहर, आपला परिसर, आपलं अंगण स्वच्छ ठेवण्यासाठी नगरपालिकेला सहकार्य करावे. एक निवेदन, तक्रार किंवा एक फोन आरोग्य विभागाला करावा. ज्या ठिकाणी नाल्या साफ होत नसतील त्या ठिकाणी काळजीने लक्ष द्यावे, कारण सध्या नगरसेवक नाहीत, नगराध्यक्ष नाहीत, सर्व माजी नगरसेवक आहेत, मा माजी नगराध्यक्ष आहेत आणि ते त्यांच्या परीने हळूहळू का होईना काम करत आहेत, पण सध्या त्यांचा अधिकार पाहिजे तेवढा नगरपालिकेमध्ये चालत नाही.
आणि कर्मचारी बरोबर काम करत आहे, त्याबद्दल काही कोणाच्या अशा भरपूर तक्रारी किंवा मोर्चे नगरपालिकेवर आतापर्यंत आलेले आपल्याला काही दिसले नाही. कारण जेव्हा सत्ता असते म्हणजे नगराध्यक्ष असतात, नगरसेवक असतात, त्यावेळेस अनेक विरोधी पक्ष मोर्चे घेऊन येतात, आंदोलन करतात, उपोषण टाकतात. पण आता एकही न म्हणजे काय म्हणतो नगराध्यक्ष किंवा नगरसेवक त्या ठिकाणी नाही. मात्र अशा परिस्थितीतही प या दोन अडीच तीन वर्षाच्या काळात नगरपालिकेच्या विरोधात असा मोठा मोर्चा किंवा मोठं उपोषण झाल्याचं आपल्याला काही आढळून आलं नाही. याचा अर्थ असा होतो की कर्मचारी व्यवस्थित काम करत आहेत. काही ठिकाणी व्यवस्थित काम करत नसतील हे बी सुद्धा गोष्ट खरीच आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आपलं. पण काय आहे की नागरिकांनी सुद्धा एक समन्वयाची भूमिका ठेवावी आणि आपला वार्ड म्हणजे काय म्हणतो आंदोलन, तक्रारी ह्या गोष्टी केल्यापेक्षा एक चांगली भूमिका ठेवून त्या ठिकाणी आपल्या शहर विकासासाठी नगरपालिकेला सहकार्य केलं पाहिजे. कर्मचारी जरी असले तरी ते साहेबांच्या आदेशाचं पालन करत असतात, त्यांना सुद्धा काही अडचणी येतात. आपण म्हणतो तसं कर्मचाऱ्यांना वागलं पाहिजे असं शंभर टक्के होणार नाही. ते घाण बाहेर टाकणं चालू आहे त्या ट्रॅक्टरद्वारे, म्हणजे एका ठिकाणी न ठेवता हे बाहेर आपले ट्रॅक्टरद्वारे टाकणं चालू आहे. ते अख्तरभाई कुरेशी दिसतात तुम्हाला समोर, त्यांनी बुद्धू गवळी किंवा काल नगर आरोग्य विभागाला रीतसर तक्रार केली होती, त्याची दखल घेऊन आरोग्य विभाग सुट्टीच्या दिवशी म्हणजे आज रविवार आहे, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरी सुद्धा कर्मचारी या ठिकाणी साफसफाईचं काम करत आहेत. नमस्कार नमस्कार. हां, कोणत्या विषयावर होतो आपण? नगरपालिका कर्मचारी. नगरपालिका कर्मचारी काम करत असताना शंभर टक्के काम करतात, मात्र काही ठिकाणी त्यांना भरपूर अडचणी येतात आणि तुम्हाला आम्हाला सर्व गोष्टी समजतात या, कारण या ठिकाणी आजी माजी आमदार आहे, केंद्रीय मंत्री आहे, इतर राजकीय पक्षाचे काही नेते मंडळी आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा भरपूर ठिकाणी अडचणी येतात. त्यामुळे आपण शांततेची व समन्वयाची भूमिका ठेवून नगरपालिकेला सहकार्य केलं पाहिजे. आपल्या वार्डामध्ये काही समस्या वगैरे असेल तर रीतसर त्याची लेखी तक्रार नगरपालिकेला दिली पाहिजेत आणि आरोग्य विभाग असो, बांधकाम विभाग असो किंवा इतर कोणताही विभाग असो, यांच्याशी स समन्वयाची भूमिका ठेवून आपल्या वार्डातील, आपल्या नगरातील, आपल्या परिसरातील काम हे अगोदर करून घेणे गरजेचे आहे. आरोप प्रत्यारोप, नंतर टीका टिप्पणी, कोण कोणत्या पक्षाचा आहे, कोण सत्ताधारी आहे का कोण विरोधक आहे, या भानगडीमध्ये न पाडता आपलं काम कसं होईल. मी सुरुवातीपासून सांगतो की तुम्ही विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात साहेब, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब किंवा इतर काँग्रेस, भाजप वगैरे कोणाचेही कार्यकर्ते जरी असले तरी पक्ष बाजूला ठेवा. पक्ष हा क कधी आणायचा की बा निवडणुका सुरू झाला की पक्ष आणायचा.
एकदा निवडणुका झाल्या की पक्ष मनात आणू नका. आपल्या शहराचे वार्डाचे एक चांगली व्यवस्था झाली पाहिजे, कामं झाले पाहिजे, जनतेला कुठं अडचण आली नाही पाहिजेत, यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे अशी एक भूमिका आहे माझी. पण तो प्रत्येकाचा अलग अलग विचार आहे. मी सांगलं म्हणजे तुम्ही ऐकलं पाहिजे असं बिलकुलच नाही आणि तुम्ही सांगलं म्हणजे मी ऐकलं पाहिजे असं सुद्धा बिलकुल नाही. सर्वांना चांगल्या वाईट गोष्टी समजत असतात, पण काही काही ठिकाणी कार्यकर्ते थोडे अग्रेसिव्ह असतात. काम कमी दांगडो जास्त असे अनेक ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही सुद्धा मेहकर शहरात काही गोष्टी पाहत आहात आणि सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज चालू असतात. ठीक आहे, तो प्रत्येकाचा अलग अलग वैयक्तिक विषय आहे, त्या भानगडीत आपल्याला काही खोलात पडायचं नाही आणि आपण कधी जास्त खोलात जात नसतो. हा माळीपेठमधला आपला प्रभाग क्रमांक वार्ड क्रमांक नऊ असेल बहुतेक असं वाटतं. या ठिकाणी आरोग्य विभागाच्या वतीनं साफसफाईचं काम या ठिकाणी सुरू आहे. अजून काही वार्डामध्ये जर घाण असेल तर आरोग्य विभागाशी संपर्क करावा. समोर तुम्हाला ते बुद्धू गवळी दिसतात, आरोग्य विभागाचे गिरीमामा सुद्धा आहेत, त्यांच्याशी संपर्क करून आपल्या वार्डातील नाल्या आणि काय घाण असेल ती साफसफाई शांततेच्या मार्गाने करून घ्यावे, त्यांच्याशी संपर्क करावा. सुट्टीचा दिवस आहे रविवार, आज सुट्टीच्या दिवसातही ही मंडळी साफसफाईचे काम करत आहे. एक चांगला विषय, चांगले कर्मचारी आपल्या मेहकरसाठी आहेत, ही एक आपल्यासाठी चांगली बाब आहे. जर कर्मचारी अधिकारी चांगलं काम करत असतील तर त्यांचं कौतुक करणे सुद्धा आपलं गरजेचं आहे. शेवटी ते त्यांचंच कर्तव्य करत असतात, त्यांची नोकरी हे ड्युटी आहे, या गोष्टी शंभर टक्के खऱ्या आहेत, त्या काही वेगळं करत नाहीत. पण तरीसुद्धा एक त्यांना उभारी मिळते की बा चांगलं काम करत आहे तुम्ही, चांगल्या गोष्टी आहेत, स्वच्छता साफ करत आहे, त्यामुळे अशा गोष्टी केल्या पाहिजेत असं मला वाटतंय. तो तुमचा विचार आहे, काय करायचं नाही करायचं. हा ट्रॅक्टरचा आवाज आहे थोडा, गेल्यावर बोलतो मग नंतर. नगर परिषद ट्रॅक्टर येते. बोलायचं तुला काही? बोल ना दोन शब्द. ते साफसफाईचे कामं चालू आहेत आरोग्य विभागाच्या वतीने. आता या ठिकाणची जवळपास मला वाटतं एवढीच बातमी आहे. आपण एकदा तिकडं आता किती अकरा वाजले असतील बहुतेक माझ्या हिशोबानं. आपण आता विजयराज शिंदेसाहेब, आदरणीय विजयराज शिंदेसाहेब भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांचा एक कार्यक्रम आहे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांचा एक कार्यक्रम आहे आणि मंत्री संजय राठोड साहेब हे विश्रामगृहावर रेस्ट हाऊसवर आलेले आहेत. कोणाला जर भेटायचं असेल, कोणाला संपर्क करायचा असेल ते एक अर्धा तास त्या ठिकाणी बहुतेक असतील ते. दौऱ्यानिमित्त ते या ठिकाणी एक साधी भेट आहे त्यांची आणि ते नंतर बाहेरगावी जाणार आहेत. जर कोणाला भेटायचं असेल त्याला तर रेस्ट हाऊसला जाऊन तुम्ही भेटू शकता, त्या ठिकाणी आहेत ते. अख्तर भाई बोलो बोला दो शब्द क्या होगा, वो गाडी जान दो एक बार.
बोलो.
आ, ये आज हमारे नगर परिषद के जो सी ओ साहब को मैंने दो तीस तारीख को मैंने निवेदन दिए थे, हमने वार्ड वालों ने, पूरे वार्ड नंबर नौ वालों ने निवेदन को हमारे मान रखते हुए सी ओ साहब ने और गिरी साहब ने और हमारे बुद्धू गौली और इनके पूरे कर्मचारियों ने हमारे जो निवेदन था इसको मान देते हुए आज इन्होंने वार्ड का काम चालू करे साफ सफाई का हमारे, और हम नगर परिषद के आभारी है।
अच्छा अच्छा. हम्म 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 हाँ.
हमारे उन्होंने बात रखे वार्ड वालों की, हमारी बहुत समस्या थी यहाँ पर।
हम्म
आ, ये जो नालियाँ है कुछ टूट गए, उधर बांधकाम में हमने बांधकाम विभाग में बोले कि बोले भाई ठीक है निधि आई तो कुछ रहा तो हम करके देते आपका, लेकिन आज का जो हमारा मेन मसला था ये पाँच छः महीने से साफ सफाई का, ये आज हमारा क्लियर हो गया।
हम्म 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 हम्म
गिरी साहब यहाँ पे आके गए, बुद्धू गौली आके गए, उनके कर्मचारी आके गए, सी ओ साहब ने उनको भेज के दिए हमारे बोलने पर, और एक निवेदन हमने तीस तारीख को दिए थे तो दो ही दिन में हमारे को नगर पालिका ने रिजल्ट लगा के दी।
हम्म अच्छा,
हम नगर पालिका का आभार मानते और हमारा काम हो गया अच्छे से.
ठीक. आप बोल सकते क्या कुछ?
हाँ बोलो.
ये तकलीफ थी ज़रा, हमारे अख्तर भाई ने बेचारों ने कोशिश करे और मोहल्ले वालों से उन्होंने बात करके बार बार उसको जो है तो अब उनको तकलीफ थी, यहाँ पर नालियाँ बनी नहीं थी, वो नालियाँ बार बार कचरों से भर जाती थी, इसके लिए पानी रोड पे आता था और उससे तकलीफ होती थी.
अच्छा. अच्छा. अच्छा.
लेकिन अभी माशाल्लाह उन्होंने अभी नगर पालिका वालों ने सुन के बेचारे आए ऊपर, काम शुरू है अल्हम्दुलिल्लाह, हो जाएगा इंशाअल्लाह.
हम्म हम्म ठीक. नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. मुख्याधिकारी साहेब असो किंवा आरोग्य विभाग असो, ताबडतोब आलेल्या निवेदनाची तक्रारीची दखल घेत आहेत आणि नाल्या साफसफाईचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र काही नाल्या तुटलेल्या आहेत, हे घाण दाखवतो मी तुम्हाला. आणि एकाच वेळेस घाण.